होत होता त्रास?
काय तुम्ही आता दवाखान्यात गेले होते, एक्सरा काढला होता, त्याने सांगितलं होतं की गॅप येतो म्हणून,
आग गॅप.
बर
आणि खरंच त्याच्यात गॅप दिसत होता.
बर
तर ती मॅडम काय म्हणे, तुम्ही एक्सरसाइज करा, असा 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 पाय तुम्ही करीत राहा.
हा.
पण ते माझ्याच्यानं काही झालं नाही खरं ते सांगायचं, कारण मी दिवसभर कामात जायचे, मी व्यायाम कधी करू, तर मी त्या गोळ्याच खात राहिले, जायचे आणि आणायचे गोळ्या, ते पिंक ते खाऊन खाऊन वर्ष काढलं मी.
पेन किलर.
आणि मग हे माझ्या मुलाने चालता चालता ही पाटी वाचली आणि मग ते इथं घेऊन आला, म्हणे मग मी चल बरं आपण तेवढं ते तरी बघू, कारण आता शेवटला तेच पाहणे म्हणे आपल्याला, तर मग काय हेच नाही, तू सारखी रडतीस.
आणि आता आग व्हायला लागली.
आणि लय रडायची मी संध्याकाळी झोप नाही आली, कारण मी दिवसभर कामाने थकायची आणि संध्याकाळी झोप तर लय यायची, पण या पाय पायाला झोपच नव्हती, ते दुखायचं आणि त्याच्यात आगच लय होती, कशाने आग होती तीच माहिती नव्हती.
किती दिवस औषध घेतली?
हा,
औषध किती दिवस घेतली?
हे तुमचे चौदा दिवस गेले.
चौदा दिवस. चौदा दिवसात किती फरक पडला?
किती टक्के?
खूप काही साठ सत्तर साठ सत्तर बरे भरपूर, म्हणजे आग तर पूर्णच गेली म्हणते का,
साठ सत्तर टक्के,
हा,
आणि फक्त आता असं असं होत नाही,
ऐंशी टक्के असं.
होईल ते
म्हणजे रुपयामध्ये पंच्याहत्तर टक्के
हा.
चौदा दिवसांच्या औषधामध्ये.
फरक पडला. हो, पंचवीस टक्के राहिलं म्हणजे असं ते होऊन जाईल.
हा, हो,
आता हे दवा गोळी खातात.
म्हणजे ती अं, चालताना म्हणजे अशी थांबायची ना, तर तिला त्रास व्हायचा.
असे बसले ना तरी मला बसमध्ये बसलो ना तरी त्रास व्हायचा, आता एवढा नाही होत.
बसले का त्रास असं. आता नाही होत.
तर मग मी कधी कधी बसमध्ये उभं राहूनच यायचे. मला बाया म्हणायच्या, अहो बसा ना सीट आहे ना, मी म्हणायचे ना मला गुडघ्यान बसताच येत नाही, बसलं की त्रास व्हायचा.
हा.
असे याच्यात काय नव्हतं, मी म्हणे याच्यातच का होतं, तर ते म्हणे एकाच पायात,
एका पाया दोन्ही.
एका पायात
एकाच पायात डाव्या. आणि आता हल्ली चांगलं म्हणजे फरक पडला. आता इथून पुढे तुम्हाला काय उपयोग करायचा
बरं.
तेच औषध
ते तेच
कंटिन्यू करायचं.
अजून घ्यायचं, तेच घ्यायचं कंटिन्यू,
तेच तसं करा.
काही बदल नाही करायचा त्याच्यामध्ये.
आणि कोमट पाण्यात तुम्ही जे सांगितलं ना तेच मी खाल्लं, पण चहा नाही बिलकुल नाही पिले, दूध नाही, काही दही काही काहीच नाही.
बरोबर. त्याच्यामुळे तुम्हाला चांगला लवकर फरक पडला.
हा बिलकुल.
हा, लवकर पाळलं ते.
दोन रोज माझं डोकं दुखलं दुखलं कारण चहाची आदत होती ना.
आणि
हा,
तर आता चहा चहा तर बिलकुलच दोन दिवस डोकं दुखलं, पण त्याच्यानंतर नाही दुखलं. आतापर्यंत मी चहा नाही पिली, दही ताक काय आंबट चिंबट काय खाल्लं मग ते नाही, पण नाही चांगलं फ्रेश झालं पोट बी.
ते तुम्हाला थोड्या दिवसांनी.
माझं तुम्ही म्हणले होता ना तुमचं पोट खूपच झालं, मला काहीच नाही, गॅस नाही, काय नाही, काय नाही.
हा,
भाज्या खाऊन एकदम ज्वारीचीच भाकर दोन किलो दळून नेलं तर दोन तीन चार पाच चांगले पंधरा दिवस खायची ती दोन किलो पीठ. सकाळी एक भाकर टाकायची, अर्धी सकाळी खायची, अर्धी दुपारी खायची, आणि संध्याकाळी पण जेवायची भाकर.
म्हणजे हा, भूक लागते.
भूक लागते व्यवस्थित? बर,
ही दवा खाल्ल्याने भूक लागते खरं.
मग भूक लागली पाहिजे ना.
भूक लागली.
भूक न लागणे हे तर मुख्य कारण असतं आजाराचं.
हा, नाही, भूक लागते, भूक भरपूर भूक लागते. असं वाटतं की कधी खावं. ते सकाळी सहाला ते बुकणी खाल्ली, एक गोळी खाल्ली की कोमट पाण्यात मी नऊ साडेनऊला थोडा मी आपली चटकून कुटका खायची भाजी संग, आणि मग तिथून पुढे मग एक दीडला ती तीन तीन कोरा भाकर खायच्या.
हा हा जेवायचं
आणि आता संध्याकाळी संध्याकाळी काय अर्धी एक भाकर आपली पातळ पोरीने टाकून दिली की तेवढीच आपली भाजी संग. ती म्हणायची मग मी तुला कंटाळा नाही येत भाजीचा? ती म्हणायची नाही, आता मग मला सांगितलं मॅडमला. आता परत तसंच तसंच करायचं मॅडम करतो.
कंटिन्यू करायचं तेच.
तेच औषध घ्यायला
किती दिवस आता हे पंधरा दिवसाच.
नाही, आपला त्रास पूर्ण राहिला पाहिजे.
हा
हां.
हा
पूर्ण औषध राहिल्यानंतर पण काही दिवस थोडे दिवस घ्यायचं, म्हणजे त्याचा इफेक्ट जास्त दिवस राहतो.
बर
नाहीतर एकदा बरं वाटलं म्हणून औषध बंद केलं की थोडे दिवस फरक राहतो आणि लगेच परत थोड्या दिवसांनी त्रास सुरू होतो.
हा बर
त्याच्यामुळे मी सांगेल तेव्हा औषध बंद करायचं. कमीत कमी तीन ते चार महिने तरी अजून औषध खावं लागेल.
बर बर बर
हा, त्याच्यानंतर मग मी सांगेल तुम्हाला की आता गरज नाहीये.
हां. नाही, अजून आहे अजून.
हा.
बर.